रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्ही निवडणुकीला सज्ज आहोत, काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या बाजूने जनता कौल देईल, नाना पटोले. महाराष्ट्रामध्ये सध्या महायुती सरकारच्या विरोधात जनतेमध्ये रोष आहे. महाराष्ट्रातील जनतेचा कौल हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. जनतेचा कौल हा नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीत हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या बाजूने येणार. या निवडणुकीसाठी आम्ही सज्ज असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस नेते नाना पटोलेंनी दिली. महाराष्ट्र निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात होऊ घातलेल्या नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणूक प्रक्रिया आणि निवडणूक तारीख आणि मतमोजणी तारीख घोषित केली. त्यावर नाना पटोले बोलत होते. पाहूया काय म्हणतात नाना पटोले.
महाराष्ट्रामध्ये सध्या महायुतीच्या सरकारच्या विरोधात जनतेमध्ये भयानक रोष आहे आणि जनतेला महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडी यांच्या बाजूनं जनतेचा कौल आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनतेचा कौल नगरपंचायतच्या या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या बाजूने येईल. आम्ही या निवडणुकीला सज्ज आहोत.